श्रोते नमस्कार. आता सुट्टी संपत आली मुलांची, तर बऱ्यापैकी मुलं कंटाळली पण आहेत. म्हणून सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या शिक्षण समितीने असा विचार केला की सुट्टी संपता संपता मुलांना थोडासा आनंद दिला तर नवीन वर्षी शाळेत जाताना ते रिफ्रेश झालेले असतील. म्हणूनच तीन दिवसाचं विनामूल्य असं संस्कार शिबिर सवंगडीनं घेतलं. या शिबिराचा वृत्तांत आणि मज्जा मज्जा जी केली ती आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. यामध्ये सवंगडी अध्यक्षा सौ नीना देसाई यांची ही मूळ संकल्पना, त्यांचा सक्रिय सहभागही यामध्ये होता आणि शिक्षण समिती आणि इतर व्हॉलेंटियर्सही होते. दररोज एक प्रार्थना, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार आणि एखादं संस्कृत स्तोत्र अर्थासह यांनी सुरुवात झाली. नंतर पहिल्या दिवशी अभिनय हा विषय घेऊन मुलांची छोटी नाटुकली बसवण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या सत्रामध्ये ड्रॉइंग शिकवलं. शिकवलं म्हणण्यापेक्षा त्यांना अंक इंग्लिशमधले वन टू टेन काढले बोर्डवरती आणि पहिले दोन आरतीनी काढून दाखवली चित्र की अंकांचा वापर करून दुसरं चित्र कसं काढता येईल, आणि पुढं तिच्या बरोबरीनं सगळी मुलं त्यामध्ये सहभागी झाली आणि काहींनी तर बोर्डवरही तसे काढून दाखवले. त्यानंतरचा सेशन घेतला आदितीनी आणि तिने क्विलिंग बद्दल माहिती दिली, मुलांना क्विलिंग शिकवलं आणि मुलांनी त्याप्रमाणे ते काढलंही. तोच आनंद आज व्हिडिओमधून आपण घेऊया.
Cosmic creation म्हणजे our body is made of these five elements and we have to pray to them in the morning only, so that दिवस आपला सगळा छान गेला पाहिजे आणि आपले सगळं शरीर हे त्याच्याच अवलंबून आहे ना शरीरावर. चला, पायाखाली भूमी माता,
खाली भूमी माता.
पुढे जागा एकटीच मागे नको.
एकच मिनिट.
तू आई पहिले नमन तू घेई.
श्वास सोडत खाली वाकायचंय. दोन्ही पायाच्या बाजूला दोन्ही हात यायला पाहिजे. हे प- श्वास घेऊन मान वर करायची, भुजंगासन झालं आहे. त्याच्यानंतर परत मान खाली, पर्वतासन. आपल्या शरीराचा आकार असा प- त्रिकोणी होतो, पर्वतासन. मग अशी आपण
कावळा आणि कोकिळा हे सगळ्यांनी बघितलं असेल, तर त्याच्यामधला फरक कसा ओळखायचा या अर्थाचं हे सुभाषित. हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे कसं आपण ओळखतो. तर तो श्लोक मी तुम्हाला सांगते. काक कृष्ण म्हणत, काक कृष्ण पिक कृष्ण को भेदो पिक काकयो. म्हणजे काय, कावळा काळा असतो, कोकिळा काळी असते, पण त्या दोन्हीच्या मध्ये फरक काय आहे असं सांगितलं. तर तो फरक कधी
असं कर. हा हा हा, वंडरफुल. टाळ्या टाळ्या.
आई, बाहेर पाऊस पडतोय, मला पावसात जाऊ दे ना.
काच माती आठवूया, बागेत प्लास्टिक टाकणारा
बागेत प्लास्टिक टाकणारा
सगळे मिळून पकडूया,
सगळे मिळून पकडूया.
हिरवा कचरा निवडूया,
हिरवा कचरा निवडूया.
गुन्हेगाराला दंडूया.
गुन्हेगाराला दंडूया.
इथं एंड आहे आणि मग त्या शेठाला पकडून नेतात, असा एंड आहे. तर आता आप-
हा, व्हेरी गुड.
मोर कुठे गेला?
वाव, फंटॅस्टिक.
मी नाचणार नाही.
मी जिंकणार.
मी नाच मी नाचणार नाही. मी नाचणार नाही.
आई आता आई डायलॉग मोठी आहे जरा.
लहान पडतोय जरासं. त्याच्यातलं कोण तू मोर होते का?
काय चाललंय? काही कळतच नाही. मोबाईलचा वापर मोजका,
मोबाईलचा वापर मोजका,
हाच आमचा निर्धार पक्का. परत एकदा.
बापरे, आता परतीचा रस्ता तर माहितीच नाहीये.
अरे बापरे, आता परतीचा रस्ता माहितीच नाहीये.
संजू, आता अंधार पडलाय.
आता अंधार पडलाय.
आणि आता आपण जाणार कसं घरी?
जाणार कसं घरी?
आई बाबा वाट बघत असतील ना.
आई बाबा वाट बघत असतील ना.
रडायचं आता, रडायचं आता. नाही, मग हसत हसत कसं घाबरणार?
आता दोन वर्ण तुम्हालाही अजून काही आठवलं, तुम्ही छान त्याला काहीतरी आकृती बंध संकल्पना स्वतःची काढू शकता. येतोय तुला दोन वर्ण? एक वर्ण येतोय खाली
नाही, दोन दोन.
असा तर सहभाग मला अपेक्षितच आहे उलट. खूप छान. तिने बघा एक असा दोन काढला, एक उलटा काढला, म्हणजे त्याच्यावरनं वास बनवतो. म्हणजे आपण निरनिराळ्या अँगलवरून आपण कल्पना करू शकतो की आता ह्याच्यातनं कुठला आकार निर्माण होईल. चला आपण ट्राय करू. तू पण काढणार आहे दोन वर्ण? वा वा, मजा वाटतेय ना? तुम्हालाही पार्टिसिपेट करता येत आहे आणि अजूनही काय काय सुचत असेल तर करा. तुला पॅड नाही आहे का? पॅड कोणाला आहे का पेन्सिल पॅड नाही आहे? काय पाहिजे? पॅड पॅड पाहिजे. पॅड नाही तर त्याच्या ह्याच्यावर ठेवू. Good, very good. वा वा वा. असं जरा आता रंगवा थोडस. सेवन सेवनचं काढणार होता ना तुम्ही? वारली.
वारली.
मी इथे डिस्प्लेला लावणार आहे, ज्यांचं छान असेल त्यांचं. इकडे बघायचं बेटा, इकडे बघा. तू वेगळे करणार आहे का? हा, तो वरचा मोठा करायचा. संपेल दहा मिनिटात. परत रंगवून पण झालं पाहिजे. मस्त रंगवा, एकदम छान पेस्टल कलरनी रंगवा. वॉटर कलर नको आपल्याला, मग खूप वेळ जातो. आणलेत ना पेस्टल सगळ्यांनी?
बट चांगलं करतोय.
हातोडा. रंगवायला लागा आणि आता बघू कोण एवढी छोटी छोटी करते का तुम्ही? मिनी मिनी करते. रंगवा आता, रंगवा.
क्विलिंगमध्ये तुम्ही कटिंग करू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर ही स्ट्रीप यूज करून त्याचा काय फुलाचा देठ वापरलाय, स्टिक वापरलाय, असं काही करू शकता. यालाच फक्त रोल करू शकता. So it's a combination of cutting, sticking आणि फोल्डिंग आणि रोलिंग, असं सगळ्याचं combination is a quilling basically. Okay, याच्यामध्ये वेगवेगळे थिकनेसेस येतात. हा सगळ्यात मोठा आहे आणि एकदम तुमच्याकडे आता थिन नाहीये, ह्याच्यापेक्षा पण एक अजून एक बारीक पट्टी येते. काही ना आले असते जाड बारीक वेगवेगळे शेप आले असते. सो त्याचे वेगवेगळे पर्पज आहे. तुम्ही छोटे कुठल्या गोष्टीसाठी वापरू शकता, मोठे वेगळ्या गोष्टींसाठी वापरू शकता. सो तुम्हाला असे वेगवेगळ्या साईजेस त्याच्यामध्ये मिळतात. याच्याशिवाय तुम्हाला याचे काही वेगळे टूल्स मिळतात, ज्याच्यामध्ये एक निडल प्रकार येतो, ज्याच्यात तुम्ही आता निडल दाखवू मी तुम्हाला, ती निडल टाकायची, त्याच्यामध्ये तो रोल करायचा. तुम्हाला काही सर्कल्स बनवायला लागतात. पहिलाचे बेसिक सर्कल येतो, त्यासाठी आपल्याला एक स्केल येते, त्याच्यामध्ये छोटे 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 होल्स असतात वेगवेगळ्या शेपचे. तर तुम्हाला आता काही थ्री डी बनवायचं तर तुम्हाला सिमिलर शेपचे दहा बारा पीसेस लागतील. मग ॲक्युरेट शेप कसा बनेल त्याच्यासाठी तो सर्क्युलर त्याचे मेजरमेंट्स येतात. शिवाय त्याच्यात एक कोंब म्हणून पण प्रकार येतो. निडलच्या ऐवजी त्या कोंबमध्ये तुम्ही टाकून कोंबमधनं निडलिंग करू शकता. सो असे वेगवेगळे टूल्स येतात, व्हेरी इझिली अवेलेबल आणि असं खूप अवघड नाही. सो क्विलिंग ही ऍक्टिव्हिटी तुम्ही कुठे ट्रॅव्हलला गेलाय, फोन बघत बसता, त्याच्यावरती क्विलिंग करू शकता, म्हणजे असं मला सांगायचं. So very easy कॅरी करू शकता. तुम्ही फ्रेंडला गिफ्ट द्यायला ग्रीटिंग म्हणून तर डेफिनेटली I recommend की तुम्ही प्रत्येकाने ह्याच्या पुढे ज्यांना येतच असेल त्यांनी ऑलरेडी ही परत गोष्ट रिकॉल करा आणि देत राहा, आणि ज्यांना येत नाही त्यांनी आज शिकल्यानंतर तुमच्या फ्रेंड्सना ग्रीटिंग करून द्या. तुमच्या घरी आई वडिलांना काही त्यांच्या बर्थडेसाठी ग्रीटिंग करून द्यायची असतील तर हे क्विलिंगचे डेफिनेटली ग्रीटिंग करून देऊ शकता. आता आपल्याला फेविकॉल, कोणी कोणी फेविकॉल आणलेला आहे? फेविकॉल काय अजून गम वगैरे काय आणलंय काढून ठेवा बॅगेतनं. हा क्लोज रोल आहे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा हा बेसिक क्लोज रोल आहे. हा सगळ्यांनी आधी क्लोज रोल करायचा. सगळ्या सगळ्या ऍक्टिव्हिटी करायला पहिल्यांदा तुम्हाला हे करावं लागणार. This is a very basic thing. हा एकदा छान रोल बारीक करता आला की पुढे अजून करता येईल. मी तुम्हाला अजून नंतर काही गोष्टी सांगते. फेविकॉल बेंड केला इकडनं, करेक्ट. हा इम्पॉर्टंट आहे. हा फोरला हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, बाकी same continue as a drop shape. फिफ्थला काय केलं आपण? करेक्ट. सो याच्यामध्ये हा क्लोजला राहिला, हा आय केला. आयला सेम आपण व्हर्टिकल घेऊन त्याचा फ्लावर बनवू शकतो. सो तुम्ही जर का क्लोज शेप घेतला, आता now I will tell you the combination. One घेतला, हा क्लोज सर्कल झाला एकदम. हा फाईव्ह घेतला, तुमचे इकडनं हे तुमचा ड्रॉप शेप तयार होईल इकडनं, हा जो आपण I shape केलाय तो.
मी मध्ये येते का?
सो वन आणि फाईव्हचं कॉम्बिनेशन करून काय झालं, आपला फ्लॉवर झाला. सो असे तुम्ही त्याचे मल्टिपल कॉम्बिनेशन करू शकता. ओके, मी जस्ट फक्त एक्झाम्पलला तुम्हाला दाखवायला म्हणून काही आणलेले त्याच्यामध्ये.